नमस्कार भक्तांनो, तुमचे देवघर जागृत आहे का? या व्हिडिओला तुम्ही जो प्रतिसाद दिला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. पण अनेकांनी मला प्रश्न विचारलं, दादा ताई, आमची कुलदेवी आमच्यावर प्रसन्न आहे का? तिचा वास आमच्या घरात आहे का? हे कसं ओळखावं? आजच्या व्हिडिओची सुरुवात मी एका छोट्या अनुभवाने करणार आहे, जो ऐकून तुम्हालाही पटेल की देवीची शक्ती कशी कार्य करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी एक अशी सेवा सांगणार आहे ज्यामुळे तुमची कुलदैवता तुमच्या पाठीशी राहील. काही दिवसांपूर्वी माझ्या ओळखीचे एक कुटुंब खूप अडचणीत आले होते. घरात सतत कटकटी, आजारपण आणि आर्थिक चणचण होती. त्यांनी एक दिवस ठरवले की आपण आपल्या कुलदेवीचा कुलाचार करूया आणि मनोभावे तिची ओटी भरूया. ज्या दिवशी त्यांनी हे ठरवलं त्या रात्री त्यांच्या घरातील सुवासिनीला स्वप्नात एक अत्यंत तेजस्वी स्त्री दिसली, जिच्या हातात दिवट्या होत्या आणि तिने फक्त स्मितहास्य केलं. दुसऱ्या दिवसापासून त्या घरातलं वातावरण बदललं, रखडलेली कामं मार्गी लागली. हा कोणताही चमत्कार नव्हता, तर हा तो संकेत होता की कुलदेवी त्या उंबरठ्यावर उभी आहे. तर मंडळी, तुमच्या बाबतीतही असे काही घडते का? ही 51 लक्षणे तपासून पहा. 1. हळद कुंकवाचा विशेष अनुभव. कधी कधी देवघरात किंवा घराच्या कोपऱ्यात अचानक हळदीचा किंवा कुंकवाचा दाट वास येतो. जरी तिथे कोणीही पूजा केलेली नसेल, देवीच्या आगमनाचे हे सर्वात मोठे लक्षण मानले जाते, कारण कुलदेवी ही सौभाग्याचे आणि शक्तीचे प्रतीक आहे. 2. घरातील स्त्रियांचे अचानक बदललेले वागणे. कुलदेवी ही घरातील लक्ष्मी म्हणजे स्त्री मध्ये वास करते. जर तुमच्या घरातील स्त्रियांच्या चेहऱ्यावर अचानक एक वेगळे तेज दिसू लागले, त्यांचे मन प्रसन्न राहू लागले आणि घरात अन्नधान्याची बरकत काटकसर न करताही अन्न उरणे वाढली, तर साक्षात कुलदेवीची कृपेची लक्षणे आहेत. 3. अन्नपूर्णा स्वरूपातील संकट. अन्नाची चव आणि बरकत. कुलदेवी ही केवळ रक्षण करते नाही, तर ती घराची पोषण करते सुद्धा असते. जर तुमच्या घरात अचानक साध्या जेवणालाही प्रसादासारखी चव येऊ लागली किंवा कमी अन्नात सुद्धा पाहुणे रावळे तृप्त होऊ लागले, जेवू लागले, तर समजावे की कुलदेवी तुमच्या स्वयंपाकघरात म्हणजेच अन्नपूर्णेच्या रूपात वास करत आहे. जेव्हा अन्न वाया जात नाही आणि अन्नावर सर्वांचे प्रेम राहते, तेव्हा देवी प्रसन्न असते. 4. कुलपरंपरेची ओढ अचानक जागृत होणे. जर तुमच्या घरातील तरुण पिढीला किंवा तुम्हाला अचानक आपल्या कुलधर्माच्या गोष्टी, उदाहरणार्थ देवीचा गोंधळ, बोडण, कुलाचार सारखे करण्याची ओढ वाटू लागली, तर हा देवीचा साद असतो. जेव्हा कुलदेवीला वाटते की तिच्या कुळाने तिची सेवा करावी, तेव्हा ती घरातील कोणाच्या तरी मनात ही इच्छा निर्माण करते. हे देवीने दिलेले आमंत्रण असते की आता माझ्याकडे लक्ष द्या, मी तुमच्या सोबतच आहे.
5. पायघडा किंवा पैंजणाचा सूक्ष्म आवाज. हे लक्षण थोडे गूढ आहे, पण अनेक घरात अनुभवायला मिळते. रात्रीच्या वेळी किंवा पहाटे शांततेत घरात कोणाचे तरी चालण्याचे, पायघड्यांचे किंवा पैंजणांचे अतिशय सूक्ष्म आवाज येतात. विशेषतः ज्या घरात कुलदेवीची नियमित सेवा होते तिथे घराच्या संरक्षणासाठी देवी फेरी मारते असा समज आहे. हा आवाज भीतीदायक नसून मनाला खूप शांतता देणारा असतो. 6. प्रकाशाचा आणि ऊर्जेचा भास. कधी कधी काम करत असताना किंवा शांत बसलेले असताना डोळ्यांच्या कोपऱ्यातून साईड विजन्स, एखादी पांढरी किंवा पिवळी सठा म्हणजेच फ्लॅश सारखे वेगाने जाताना दिसणे, हे घराच्या संरक्षक देवतेचे किंवा कुलदेवीच्या चैतन्याचे फिरणे मानले जाते. हे नकारात्मक नसते, तर तुमच्या घराची कोणीतरी राखण करत असल्याचा तो संकेत असतो. 7. अडकलेली कामे स्वप्नात सुचणे. तुमच्या कुटुंबातील एखादे जुने कुलदैवत किंवा कुलाचार, उदाहरणार्थ बोडण, गोंधळ, कुलधर्म राहून गेला असेल तर घराच्या मुख्य व्यक्तीला किंवा घरातील एखाद्या लहान मुलाला अचानक त्या गोष्टी आठवण होणे किंवा स्वप्नात त्या जुन्या वाड्याच्या मंदिराचा रस्ता दिसणे, हे कुलदेवीने दिलेले स्मरण असते की आता वेळ आली आहे, माझा कुलाचार पूर्ण करा. 8. अनोळखी व्यक्तीकडून मिळणारे मार्गदर्शन. कुलदेवीचा वास असेल तर ती स्वतः येत नाही, पण ती एखाद्या व्यक्तीच्या रूपाने मदतीला धावून येते. जेव्हा तुम्ही एखाद्या मोठ्या संकटात असता आणि पूर्णपणे हतबल होता, तेव्हा एखादी अगदी अनोळखी व्यक्ती, बहुतेकदा एखादी म्हातारी स्त्री किंवा अनुभवी माणूस समोर येते, तुम्हाला योग्य सल्ला देते आणि तुमचं काम होऊन जातं. ती व्यक्ती नंतर कधीच भेटत नाही. हा कुलदेवीचा अदृश्य हातच असतो. 9. वस्तूंचे अचानक सापडणे. खूप दिवसांपासून हरवलेली एखादी महत्त्वाची वस्तू, उदाहरणार्थ सोन्याचे दागिने, महत्त्वाची कागदपत्रे किंवा जुन्या देवाचा टाक अचानक आणि अशा ठिकाणी सापडणे जिथे तुम्ही अनेकदा शोधलं होतं, हे घराच्या कुलदेवीचे घराकडे असलेले लक्षच आहे. 10. घरातील शांतता. बाहेर कितीही वादळ असो, कितीही टेन्शन असो, पण घराचा उंबरठा ओलांडला की मनावरचं दडपण निघून जाणं. जर तुमच्या घरात आल्यावर बाहेरील व्यक्तीला खूप छान वाटतं, इथं जावंसं वाटत नाहीये असं वाटत असेल तर समजावे की तुमच्या कुलदेवतेचे कवच त्या घराला लाभलेले आहे. 11. अनोळखी लहान मुलाचे घराकडे आकर्षित होणे. जर तुमच्या घरात कुलदेवीचे चैतन्य असेल तर बाहेरची लहान मुले जी तुमच्या नात्यातली नाहीत तुमच्या घरात यायला, खेळायला, तुमच्याशी बोलायला खूप उत्सुक असतात. मुले ही देवाघरची फुले मानली जातात आणि त्यांना सकारात्मक ऊर्जा, वाईब्स लवकर जाणवते. देवी ही माता आहे, त्यामुळे तिचे अस्तित्व असलेले ठिकाण मुले जास्त रमतात आणि दिसतात सुद्धा.
12. जुने कुलधर्म अचानक आठवणी देणे. घरातील एखाद्या सदस्याला, विशेषतः ज्याला अध्यात्माचा फारसा रस नाही, अशा व्यक्तीला अचानक आपल्या कुळातील जुन्या प्रथांबद्दल, उदाहरणार्थ देवीचा गोंधळ, नैवेद्य आणि कुलदेवीचे मूळगाव, कुतूहल निर्माण होणे. हे देवीने दिलेले स्मरण असते की आता माझ्याकडे लक्ष देण्याची वेळ आली आहे. 13. संकट येण्यापूर्वी मिळणारा पूर्वसंकेत. जर कुलदेवीचा वास तुमच्या घरात असेल तर घरातील मुख्य व्यक्तीला किंवा गृहिणीला एखादे संकट येण्यापूर्वीच मनात अस्वस्थता जाणवते किंवा काहीतरी चुकीचे घडणार आहे असा अभ्यास होतो. हे देवीचे दिलेले संरक्षक कवच असते जे तुम्हाला सावध करते. 14. अतिथी म्हणून येणारे प्राणी, पक्षी किंवा पाळीव प्राणी. तुमच्या अंगणात किंवा खिडकीत नियमितपणे काही विशिष्ट पक्षी, उदाहरणार्थ चिमण्या किंवा कावळा येणे आणि त्यांनी आनंदाने चिवचिवाट करणे. जर एखादी अनोळखी मांजर, कुत्रा तुमच्या उंबरठ्यावर येऊन शांत बसत असेल तर समजावे की तुमच्या घरातील ऊर्जा, एनर्जी खूप सात्विक आहे आणि तिथे देवीचा वास आहे. स्वयंपाकघरातील तेलाचा आणि तुपाचा वापर. एक सूक्ष्म लक्षण म्हणजे तुमच्या घरात अन्नाची नासाडी कमी होणे आणि खूप कमी साहित्यात तेल, तूप आणि धान्य सुद्धा संपूर्ण कुटुंबाचे जेवण तृप्तिकारक होणे, याला बरकत म्हणतात. जर तुम्हाला हाताला अशी बरकत असेल तर साक्षात अन्नपूर्णा कुलदेवीचे रूप तुमच्या पाठीशी आहे. 16. कुटुंबातील एकवाक्यता. जर तुमच्या घरात कितीही मोठं संकट आले तरी घरातील सर्व सदस्य अचानक एकत्र येतात आणि एकमताने निर्णय घेतात, तर हे कुलदेवीच्या अस्तित्वाचे लक्षण आहे. कुलदेवी ही कुटुंब वत्सल असते. ज्या घरात देवीचा वास असतो तिथे मतभेद असले तरी मनभेद होत नाहीत आणि कठीण काळात संपूर्ण कुटुंब एकीने उभे राहते. 17. जुने कुलदैवत आणि टाक अचानक सापडणे. अनेकदा घराच्या स्वच्छतेत किंवा जुन्या सामानात आपल्या पूर्वजांनी पूजेला कुलदेवीचा जुना टाक, मूर्ती किंवा प्रतिमा अचानक सापडतो. ज्या वस्तूचा आपल्याला विसर पडला होता ती समोर येणे हा देवीचा संकेत असतो की मी अजूनही तुमच्या सोबत आहे, आता माझी सेवा पुन्हा सुरू करा. 18. उंबरठ्यावर होणारे शुभशकुन. जर तुमच्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर सतत चिमण्यांचे येणे जाणे असेल किंवा तिथे सकाळी सकाळी गायीने येऊन हंबरणे हे अत्यंत शुभ लक्षण आहे. उंबरठा हा कुलदेवीचे स्थान मानले जाते. जर तिथे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह असेल तरच असे प्राणी आणि पक्षी तिथे आनंदाने येतात. 19. अनोळखी व्यक्तीकडून कुलाचाराची आठवण होणे. तुम्ही एखादा प्रवास करत असता किंवा मंदिरात असता आणि तिथे एखादी पूर्णपणे अनोळखी व्यक्ती तुम्हाला सहज विचारते, तुमची कुलदेवी ती कोण, तुम्ही तिची ओटी भरली का, किंवा तुम्ही गोंधळ झालाय का त्याचा. जेव्हा तिसऱ्या व्यक्तीकडून असे प्रश्न अचानक येतात तेव्हा समजावे की कुलदेवी त्या व्यक्तीच्या माध्यमातून तुम्हाला साथ घालत आहे. 20.
नंदादीपाचे न विझणे. अनेकदा खिडकी उघडी असते, जोराचा वारा येतो, पण देवघरातील नंदादीप किंवा शांत ज्योत विझत नाही. ती ज्योत अधिक मोठी आणि तेजस्वी होते. हे लक्षण दर्शवते की तुमच्या घरातील आध्यात्मिक शक्ती, कुलदेवीचे कवच खूप प्रबळ आहे, जी बाहेरील कोणत्याही अडथळ्याला आत येऊ देत नाही. 21. अकल्पित धनलाभ आणि मार्ग सापडणे. जेव्हा तुमच्यावर खूप मोठे आर्थिक संकट येते, तुम्हाला बाहेर पडण्याचा मार्ग कोणताही दिसत नाही, तेव्हा अचानक कुठून तरी मदतीचा हात मिळणे किंवा अडकलेले पैसे अनपेक्षितपणे परत मिळणे हे कुलदेवीच्या कृपेचे लक्षण आहे. देवी आपल्या कुलाला कधीच उघड्यावर पाडत नाही, ती कोणत्या ना कोणत्या रूपाने मार्ग दाखवते. 22. तुळशीच्या रोपाची स्थिती. तुमच्या घरातील तुळस जर विनाकारण सुकत असेल तर ती नकारात्मकता शोषून घेत असते. पण जर तुमच्या घरात तुळस अतिशय टवटवीत, हिरवीगार आणि जोमाने वाढत असेल तर समजावे की तुमच्या घरातील कुलदेवी चैतन्य प्रबळ आहे. तुळस आणि कुलदेवी यांचा संबंध घरातील सात्विकतेशी असतो. 23. कामाच्या ठिकाणी घराची आठवण येणे. तुम्ही घराबाहेर असताना, ऑफिसमध्ये असताना किंवा प्रवासात असताना अचानक तुम्हाला तुमच्या घराची, देवघराची किंवा कुलदेवीच्या फोटोची तीव्रतेने आठवण येणे आणि मन व्याकुळ होणे हा देवीना दिलेला एक कॉल म्हणजे साकडं असतो की बाळा, मी तुझी वाट पाहत आहे. अशा वेळी घरी गेल्यावर मनात खूप शांतता वाटते. 24. नैवेद्याचा स्वीकार, सूक्ष्म अनुभव. जेव्हा तुम्ही कुलदेवतेला नैवेद्य दाखवता, विशेषतः पुरणपोळी किंवा देवीचा आवडता पदार्थ, तेव्हा त्या नैवेद्याचा सुगंध संपूर्ण घरात पसरणे. कधी कधी नैवेद्य दाखवल्यानंतर काही क्षणातच तिथे एखादी माशी किंवा मुंगी न येता तो नैवेद्य तृप्त वाटणे हे देवीचे भाव स्वीकारल्याचे लक्षण आहे. 25. पाहुण्यांचे वारंवार येणे आणि आनंदी राहणे. ज्या घरात कुलदेवीचा वास असतो त्या घरात अतिथी पाहुणे खूप येतात. जर तुमच्या घरी आलेला पाहुणा आनंदाने जेवून जातो आणि त्याला तुमच्या घरातून जावंसं वाटत नाही तर समजावे की तुमच्या घरातील अतिथी देवो भव ही वृत्ती कुलदेवीच्या आशीर्वादामुळेच आहे. 26. अनोळखी सुवासिनीकडून होणारी मदत किंवा भेट. समजा तुम्ही कुलदेवीच्या दर्शनाला निघाला आहात किंवा तिची ओटी भरण्याचा विचार करत आहात आणि अशा वेळी रस्त्यात एखादी अनोळखी सुवासिनी स्त्री तुम्हाला भेटते, जी तुमच्याशी हसून बोलते किंवा तुम्हाला एखादे फूल, कुंकू आणि फळ सहज देऊन जाते. हे साक्षात कुलदेवीने दिलेली पावती किंवा आशीर्वाद मानला जातो. 27. घरातील कलहाचे आपोआप शांत होणे. ज्या घरात कुलदेवीचा वास असतो तिथे जर कधी मोठे भांडण किंवा वाद झाला तर तो जास्त काळ टिकत नाही. घरातील व्यक्तींना स्वतःहून आपली चूक उमजते आणि थोड्याच वेळात पुन्हा वातावरण शांत होते. जिथे देवी असते तिथे अहंकार जास्त वेळ टिकू शकत नाही. ती सर्वांना प्रेमाने एकत्र बांधून ठेवते. 28. काचेच्या वस्तू आणि आरसा सुरक्षित राहणे. हे एक अतिशय वेगळे लक्षण आहे. ज्या घरात देवीची शक्ती प्रबळ असते तिथे विनाकारण काचेच्या वस्तू फुटण्याचे प्रमाण खूप कमी असते. जर एखादे मोठे संकट येणार असेल तरच ती नकारात्मकता देवी स्वतःवर घेते आणि अशा वेळी काहीतरी एखादी काचेची वस्तू फुटते, ज्याला आपण बाधा टळली म्हणतो. पण एरवी घर अतिशय सुरक्षित राहते. 29. पहाटेच्या वेळी पडणारी स्वप्ने, स्पष्ट स्वप्ने. जर कुलदेवतेला तुम्हाला 34 काही सांगायचे असेल तर ती पहाटेच्या ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी स्वप्नात येते. या स्वप्नात तुम्हाला पांढरी गाय, वाहते स्वच्छ पाणी किंवा एखादी जुनी विहीर दिसू शकते. ही सर्व कुलदेवीच्या प्रसन्नतेची आणि शुद्ध ऊर्जेची प्रतीके आहेत. 30. घरातील धान्याची कधीच कमतरता न भासणे. तुमच्या घरात कितीही पाहुणे आले तरी अचानक खर्च वाढला तरी तुमचा डबा धान्य कधीच रिकामा होत नाही. आज काय बनवायचे किंवा जेवण पुरले का ही चिंता ज्या घरात कधीच सतावत नाही तिथे साक्षात कुलदेवी अन्नपूर्णा बनून वास करते. 31. घरातील घड्याळांचे अचूक चालणे आणि वेळ हा एक अतिशय वेगळा मुद्दा आहे. ज्या घरात कुलदेवतेचा वास असतो तिथे नकारात्मक ऊर्जा कमी असते. त्यामुळे घराण्यातील घड्याळे विनाकारण बंद पडत नाहीत किंवा मागे पुढे होत नाहीत. वेळेचे अचूक असणे हे तुमच्या घराची प्रगती आणि कुलदेवतेची लय, रिदम दर्शवते. जर सर्व काही वेळेवर घडत असेल तर ती देवीची कृपा आहे. 32. मुंग्यांचे आणि कावळ्याचे विशिष्ट आवाज. जर तुमच्या घराच्या बाहेरील कोपऱ्यात किंवा उंबरठ्यापाशी काळ्या मुंग्यांचे वारू खूप गर्दी न होता त्या शांतपणे एका रांगेने चालताना दिसत असतील किंवा कावळा तुमच्या खिडकीत येऊन शांतपणे बसत असेल ओरडण्याऐवजी, तर समजावे की तुमच्या घरातील पितृदोष शांत आहे आणि कुलदेवीची घराला शांततेचा आशीर्वाद दिला आहे. 33. प्रकाशाचे किरण, नॅचरल लाईट. ज्या घरात कुलदेवी प्रसन्न असते त्या घरात सूर्याचा प्रकाश आणि नैसर्गिक उजेड अशा प्रकारे येतो की घराचा कोपरा न कोपरा उजळून निघतो. जरी घर लहान असले तरी तिथे अंधार किंवा कोंदटपणा जाणवत नाही. घरात नैसर्गिक हवा आणि प्रकाशाचा खेळ असणे हे देवीच्या प्रसन्नतेचे भौतिक लक्षण आहे. जुन्या वस्तूंची काळजी वाटणे. जर तुम्हाला अचानक तुमच्या घरातील जुन्या वस्तूंबद्दल, उदाहरणार्थ आजीची साडी, जुने पेटी किंवा पूर्वजांची भांडी ओढ वाटू लागली आणि तुम्ही त्या जपून ठेवू लागलात तर हे कुलदेवीचे लक्षण आहे. कुलदेवी आपल्या मुळांशी रूट्स जोडलेले असते. जेव्हा आपण आपल्या परंपरेचा आदर करतो तेव्हा देवीचा वास अधिक प्रबळ होतो.
35. पाण्यातील बदल. हे खूप कमी लोकांना माहीत आहे. ज्या घरात सकारात्मक ऊर्जा आणि देवीचा वास असतो तिथे पिण्याच्या पाण्याची चव अधिक गोड आणि तृप्त करणारी असते. जर बाहेरील व्यक्तीने तुमच्या घरचे पाणी प्याले आणि तिला तुमच्याकडचे पाणी खूप छान आहे असे वाटले तर समजावे की तुमच्या घरातील जलतत्व कुलदेवीने शुद्ध केले आहे. 35. विनाकारण हसणे आणि आनंद. घरातील लहान मुले आणि वयस्कर व्यक्ती विनाकारण कोणत्याही विनोदाशिवाय मनातून आनंदी असणे किंवा त्यांच्या चेहऱ्यावर एक निरागस स्मित असणे. 37. कापराचा सुगंध टिकणे. देवघरात कापूर जाळल्यानंतर त्याचा सुवास इतर घरांच्या तुलनेत तुमच्या घरात खूप जास्त वेगळा, अगदी 2-3 तास रेंगाळणे. 38. स्वयंपाकघरातील अग्नी. स्वयंपाक करताना गॅसची किंवा चुलीची ज्योत निळी आणि स्थिर असणे. विनाकारण अग्नी भडकणे किंवा विझणे असे प्रकार न होणे हे लक्ष्मी अग्नी प्रसन्नतेचे लक्षण आहे. 39. स्वप्नात नंदीचा खळखळाट ऐकू येणे. देवीचे रूप जलतत्वाशी संबंधित असते. स्वप्नात पाण्याचा आवाज ऐकू येणे किंवा शांत नदीकाठी बसल्याचा भास होणे. 40. विशिष्ट रंगाची ओढ. अचानक घरातील लाल, पिवळा, हिरवा देवीचे रंग या रंगांच्या वस्तू किंवा कपडे वापरण्याची इच्छा होणे. 41. घरातील दागिने उजळणे. अंगावर घातलेले सोन्या चांदीचे दागिने किंवा कुलदेवीचा टाक पूजा केल्यानंतर नेहमीपेक्षा जास्त काळ चकाचक राहणे. 42. दुधाचे न उतू जाणे. गॅसवर दूध ठेवल्यावर ते उफाळून बाहेर न येता शांतपणे तापणे हे घरातील शांत ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. 43. पायात कंपन होणे. कुलदेवीच्या मंदिरात किंवा स्वतःच्या देवघरात उभे राहिल्यावर पायाच्या तळव्यांना एक थंड आणि गरम लहरीचा व्हायब्रेशन स्पर्श जाणवणे. 44. कपाळावरील टिळा कुंकू स्थिर राहणे. लावलेले कुंकू किंवा टिळा न पसरता किंवा न पुसता दिवसभर जशाचा तसा कपाळावर राहणे. 45. झाडांना कळ्या लवकर येणे. तुमच्या अंगणातील किंवा गॅलरीतील फुलांच्या झाडांना अनपेक्षितपणे जास्त कळ्या येणे आणि फुले न कोमजता जास्त काळ टिकणे. 46. बाहेरील कोलाहल न जाणवणे. घराबाहेर खूप आवाज, ट्रॅफिक किंवा गोंधळ असूनही घरात शिरल्यावर एक प्रकारची शांतता, पिन ड्रॉप सायलन्स सारखा भास जाणवणे. 47. मंगळसूत्र किंवा काकडे सुरक्षित राहणे. घरातील सुवासिनींच्या बांगड्या किंवा मंगळसूत्र विनाकारण न तुटणे हे अखंड सौभाग्याचे आणि कुलदेवतेच्या संरक्षणाचे लक्षण आहे. 48. जेवताना अन्नाचा कण न सांडणे. घरातील सदस्यांमध्ये अन्नाचा आदर वाढणे आणि ताटाबाहेर अन्न न सांडता शिस्तीत जेवण होणे.
49. गुरुजी आणि साधू यांचे स्वतःहून आगमन. तुमच्या घरी अचानक एखाद्या सात्विक व्यक्तीचे, भिक्षुकाचे किंवा आध्यात्मिक गुरूंचे येणे आणि त्यांनी आनंदाने पाणी किंवा चहा स्वीकारणे. 50. वास्तूतील कोन म्हणजे कॉर्नर स्वच्छ राहणे. घराचे कोपरे जिथे सहसा जळमट होतात तिथे ते न होणे किंवा तो भाग नेहमी उजळलेला दिसणे. 51. काहीतरी चांगले घडणार ही खात्री मनात कोणत्याही पुराव्याशिवाय एक ठाम विश्वास असणे की माझी आई कुलदेवी पाठीशी आहे, माझं वाईट होणारच नाही. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितले होते की शेवटी मी एक अशी सेवा सांगेन ज्यामुळे कुलदेवी सदैव तुमच्या पाठीशी राहील. ही सेवा अतिशय सोपी आहे, पण तिची ताकद अफाट आहे. 1. उंबरठा पूजन. नित्य सेवा. दररोज सकाळी आंघोळ झाल्यावर घराच्या मुख्य उंबरठ्याला हळद कुंकू वाहा. उंबरठा हे कुलदेवीचे मुख्य स्थान मानले जाते. ज्या घराचा उंबरठा उजला जातो त्या घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करू शकत नाही आणि देवीचे संरक्षण कवच सदैव राहते. 2. कुलदेवीचा नवाक्षरी मंत्र जप. दररोज देवघरात बसून कुलदेवीचे स्मरण करा आणि ओम एम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा किमान एक वार 108 वेळा जप करा. जर तुम्हाला हा मंत्र कठीण वाटत असेल तर साधे श्री कुलदेवताय नमा असे म्हणत किमान 11 वेळा देवीला नमस्कार करा. 3. मंगळवार आणि शुक्रवारची विशेष सेवा. आठवड्यातून या 2 दिवसांपैकी एका दिवशी कुलदेवीच्या नावाने देवासमोर गाईच्या तुपाचा दिवा लावा. शक्य असल्यास या दिवशी देवीला एखादे लाल फूल अर्पण करा आणि देवीची ओटी भरल्याचा भाव मनात ठेवून तिला गुळ खोबऱ्याचे नैवेद्य दाखवा. 4. वर्षातून एकदा कुलाचार. तुमच्या कुळाची जी परंपरा असेल, उदाहरणार्थ गोंधळ, बोडण किंवा कुलदेवीच्या मूळ गावी जाऊन दर्शन घेणे, ती वर्षातून किमान एकदा श्रद्धेने पूर्ण करा. लक्षात ठेवा, देवीला सोन्या चांदीच्या दागिन्यांपेक्षा तुमच्या भावाची जास्त ओढ असते. तुम्ही जितक्या श्रद्धेने ही सेवा कराल तितकीच ती माऊली तुमच्या संकटात तुमच्या सोबत राहून येईल. ही सेवा आजपासून सुरू करा आणि त्याचे अनुभव तुम्हाला कसे येतात ते मला काही दिवसांनी नक्की कळवा. तर मंडळी, आज आपण कुलदेवीच्या अस्तित्वाचे आणि तिच्या कृपेचे तब्बल 51 सूक्ष्म संकेत सुद्धा पाहिले. खरं सांगू तर हे केवळ मुद्दे नाही, तर आईने आपल्या लेकरांना दिलेली प्रेमाची साधच आहे. आता तुमच्यासाठी एक छोटासा टास्क. या 51 लक्षणांपैकी कोणती 3 लक्षणे तुम्हाला तुमच्या घरात किंवा तुमच्या आयुष्यात प्रकर्षाने जाणवतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, कमेंटची सुरुवात तुमच्या कुलदेवतेच्या नावाने किंवा जय कुलदेवी लिहून करा, जेणेकरून तुमची भक्ती आईपर्यंत पोहोचेल. ज्यांच्या घरात सतत संकटे येत आहेत किंवा ज्यांना आपली कुलदेवी माहीत नाही अशा आपल्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.
तुमचा एक शेअर कोणाच्या तरी आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकतो. अशाच आध्यात्मिक आणि शास्त्रीय माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि समोरची घंटीचे बटन बेल आयकॉन दाबा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आई माऊलीची कृपा तुमच्यावर सदैव राहो. श्री स्वामी समर्थ. जय माता दी.